फराळाच्या ताटातील सर्वात देखणा पदार्थ म्हणजे करंजी आणि मानाचा पदार्थ आहे हा. करंजीशिवाय दीपावलीला सुरुवातच होत नाही. तर ही आपण बनवलेली आहे भरपूर लेयर्सवाली खारी खारीसारखे पदर सुटलेली भरपूर अशी साठेची करंजी, पण बिलकुल तेलकट नाही. बघू शकता, अजिबात तेलकट झालेली नाही. तर व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर लगेच लाईक करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर नक्की सबस्क्राईब करा. ती करंजी म्हणतात. तर एकदम साध्या सोप्या पद्धतीने तेलकट नाही बनलेली. आपण साठेची करंजी जर बनवली तर ती खूप तेलकट असते, पण ही बिलकुल तेलकट झालेली नाही, बघू शकता. आणि दिसायला पण एकदम सुरेख झालेली आहे, बघू शकता. मस्त असे लेयर्स सुटलेले आहेत. लेयर्स जरी थोडेसे पातळ वाटत असले तरीसुद्धा मस्त असे खारीसारखे झालेले आहे आणि बिलकुल तेलकट नसल्यामुळे आणि मऊ झालेले एकदम. बघू शकता कसे खारीसारखे लेयर्स, क्या बात आहे. तर बघू शकता हे मस्त अशी बनलेली आहे. याची सुरुवात करूया. दीपावलीच्या सर्वांना खूप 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 मनापासून शुभेच्छा. करंजी बनवण्यासाठी आपल्याला अगोदर रवा मळून घ्यायचा आहे. तर बारीक रवा आणि एक कप मैदा आणि आपल्याला त्यामध्ये दोन चमचे बेसन घालायचे. बेसनामुळे छान क्रिस्पी होतात. आणि त्यामध्ये घालायचं आहे आता हाफ टीस्पून मीठ, मिक्स करून घ्यायचे. मस्त खुसखुशीत होतात. आपण पुडाची करंजी बनवतोय. यामध्ये आपल्याला आता दोन चमचे कडकडीत तूप घेतलेले आहे, साजूक तूप हे घालायचे. जास्त नाही घालायचं, नाहीतर काय होतं यामध्ये सुद्धा जास्त तूप वापरलं तर साठा आणि हे खूप तेलकट बनतात. आता सर्व ह्या रवा आणि मैद्याला तर हा सर्व रवा रव्याला आपलं तूप लावून घ्यायचं आहे असं.
आणि आता मळून घ्यायचं याला पाणी घालून. तर ह्याला आपल्याला असं एक तास असंच भिजत ठेवायचं आहे. तर याला असं झाकून ठेवायचं आहे एक तासासाठी, म्हणजे रवा व्यवस्थित भिजला जातो. आपल्याला आता सारण बनवायचं आहे किंवा बाकूर पण म्हणतात. तर हे घेतलेलं आहे दीड कप खोबऱ्याचा किस, खोबरं किसून घेतलं आहे. हा एक कप रवा, खसखस दीड चमचा आहे आणि हे जवळजवळ तीन चमचे ड्रायफ्रूट्स घेतलेत, काजू, बदाम, पिस्ते आणि हे किसमिस घेतलेत. आता आपल्याला भाजून घ्यायचे ते सर्व जिन्नस. तर आता कढई तापलेली, त्यामध्ये अगोदर खोबरं भाजून घ्यायचं आपल्याला, म्हणजे ते बिना तूप टाकता भाजायचे. आणि ह्याला लो फ्लेमवरती भाजून घ्यायचं सारखं. आणि व्हिडिओ पाहताना एक लाईक तर द्यायलाच हवं आहे. एकदम लो फ्लेमवरती छान असं कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे, म्हणजे आपण बनवलेलं सारण एक महिना व्यवस्थित टिकतं खोबरं जर छान भाजून घेतलं तर. तर आता हे छान भाजलेले काढून घ्यायचे. आता भाजायची खसखस, खसखस पटकन भाजते. तर आता खसखस पण भाजली, काढून घ्यायची. तर तूप घालायचं आहे दीड चमचा आणि रवा भाजून घ्यायचा आपल्याला. लो फ्लेमवरतीच खमंग भाजायचा, कलर बदलू नाही द्यायचा आपल्याला. तर रवा छान भाजलेला आहे, त्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालायचे.
आम्ही लहान होतो त्यावेळेला आमची आई पहाटे उठवायची आणि भावांना आंघोळ्या घालायच्या आणि ओवाळून घ्यायचं पहिल्या आंघोळी दिवशी. ती म्हणायची सूर्य उगवण्याच्या अगोदर आंघोळ्या झाल्या पाहिजे सर्वांच्या. अजून पण म्हणते, पण आता भाऊ मोठे झाले तर करंजी म्हणलं की ते आठवण येते. आणि मग नंतर आंघोळ्या झाल्या की पहिले करंजी आणि पोहे असा पहिल्या आंघोळी दिवशीचा नाश्ता असायचा. आमच्या इकडे जास्त करून tilachi karanji बनवतात, तिळाचीच आवडते सर्वांना. tilachi karanji पोस्ट केलेली आहे मी बनवून. तर हा रवा छान भाजलेला आहे.
पहाटे पहाटे फटाके वाजवायचे.
लहानपणीच्या आठवणी खूप छान असतात. तर आता रवा काढून घ्यायचा आहे. तर आता आपल्या सर्व जिन्नस भाजून झालेत. तर हे बघू शकता खोबऱ्याचा मस्त असा भुगा होतोय. त्याला मिक्स करून घ्यायचंय. किसमिस राहिले, वेलची पूड घालायची. साखर मिक्स करून बारीक केलेली त्यामुळे पांढरी दिसते. तर आता रवा कोमट झालाय, त्यावरती मी अर्धा चमचा तूप घालणार आहे. मला जास्त कोरडं सारण नाही. आणि आता ह्यामध्ये आपल्याला एक कप साखर घालायची. तुम्हाला जर जास्त अजून गोड आवडत असेल तर अजून साखर घाला, कमी आवडत असेल तर कमी वापरा. आणि हे असं सर्व मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. सारण तयार आहे, मस्त झाले.
अशा एखाद्या डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकतो आपण, छान महिनाभर टिकते. किंवा मग स्टोअर करायचं नसेल तर जेव्हा करंजी बनवायची त्यावेळेला बनवलं तरी चालतं, ताजं ताजं बाकूर आपला किंवा सारण तुम्ही काय जे म्हणतात. तर आता आपल्याला साठा बनवून घ्यायचा आहे. तर हे कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे तीन चमचे, त्यामध्ये आता वितळलेलं तूप घालणार आहे मी. कॉर्नफ्लॉवरमुळं ऑलरेडी ते घट्ट बनतं नंतर आणि मग आपल्याला साठा लावायला लावता येत नाही, त्यामुळे मी वितळलेलंच तूप घातले. आपल्याला जास्त नाही लावायचं, पातळ पातळ साठा लावायचा आहे, त्यामुळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त झालं आहे आता. आणि घट्ट जर असेल तर तो पातळ लावायला जमत नाही आणि मग जाड लागला की खूप तेलकट होते करंजी. मस्त झाले. तर आता हे पीठ बघू, छान झालेलं आहे. ठेचून घ्यायचे. ठेचल्यानंतर मस्त असे मऊ येते करंजी, तोंडात टाकताच विरते. ही आमच्या आजीची मेथड आहे, ती कधी पण करंजीचं पीठ असं कुटून घ्यायची, आपण पापडाचं पीठ जसं घेतो कुटून तसंच. तर आता छान मऊ झाले, बघू शकता. तर यामधील अर्ध पीठ घ्यायचं आहे आपल्याला. तर आपल्याला अशा प्रकारचे पातळ पोळी होईल असे उंडे बनवून घ्यायचे.
तर आपल्याला चार पडद्याची बनवायची. आपण अगोदर चारच उंडे बनवून घ्यायचेत. हे पीठ उघडं राहिलं ना लगेच सुकल्या जातं. हा थोडासा मोठा झाला. ह्याच्या आपल्याला आता पोळ्या लाटून घ्यायचे, यावरतीच ठेवायचे आणि झाकून ठेवायचे त्याला. हे एक उंडा घ्यायचा आणि पीठ आपल्याला असं झाकून ठेवायचे आणि याला पातळ लाटून घ्यायचे. नाही गरज वाटत, पातळ होणं गरजेचं आहे. एकदम असा थोडासा मैदा लावायचा आहे, म्हणजे काय ना पातळ लाटल्या जाते म्हणून. तर अशाच प्रकारे आपल्याला चार पोळ्या बनवून घ्यायच्या, अशा एका ताटावर काढून घ्यायच्या. तर अशा या चार पोळ्या लाटून झालेल्या आहेत. तर ही खालची आपण याला साठा लावून घ्यायचं आहे, जास्त नाही लावायचा, हलका हलका लावायचा. मैदा मिक्स करून सुद्धा साठा बनवला तरी चालतो. तर हे असं सर्व बाजूंनी लावून झालं आहे. तर दुसरी पोळी टाकायची आपल्याला.
तर असं व्यवस्थित बनवून घ्यायचं, हवा नाही राहू द्यायची मध्ये. थोडीशी मोठी झाली ही पोळी. हे असं लावला ना म्हणजे पोळी जमा होत नाही, असं लावायचं आणि मग नंतर असं हात फिरवून घ्यायचा. तर अशाच पद्धतीने आपल्याला सर्व लावून घ्यायचे, म्हणजे अजून दोन पोळ्या लावून घ्यायचे आपल्याला. मस्त ते साठ्यामुळे लगेच चिपकून बसते. तर आता हे चार पोळ्या झालेल्या आहेत, त्या वरच्या साईडनी पण आपल्याला साठा लावून घ्यायचा आहे हलक्या हाताने. मी अगोदर पण आपले पारंपरिक पद्धतीची जी साठ्याची करंजी असते तशा बनवलेल्या आहेत, दोन व्हिडिओ पोस्ट केलेले आहेत. तर आता ह्या साठा लावून झाला आहे सर्व बाजूंनी. तर आपल्याला याचा रोल बनवून घ्यायचा आहे. असं व्यवस्थितमध्ये हवा नाही पकडू द्यायची, मस्त असा रोल बनवायचा आहे. त्याला व्यवस्थित सर्व पदर चिकटले गेले पाहिजेत, म्हणजे निसटणार नाहीत तळे तळताना. इथं मध्ये थोडंसं मोठं झालं जाड भाग पाडून घ्यायचे आपल्याला करंजी बनवण्यासाठी. हे कडेचं काढून टाकायचं आहे. असे आपल्याला एक एक इंचाचे काढून घ्यायचे.
मधला तर कडेचं राहिलेलं परत डबल आप. तर हे मस्त असे बघू शकता किती पदर दिसत आहेत ह्याला. तर आता काय करायचं आपल्याला, हे असं असं धरायचं, हे आडवी ही लाटी जी येते आणि हे अशी पसरून घ्यायची आपल्याला असे, म्हणजे हे जे पदर सुटलेले ते खालच्या साईडला गेले पाहिजेत अशा पद्धतीने, हे समोर आणि ह्या साईडने. तर ह्या सर्व लाट्या आपण तसे करून घेतलेत, ह्यामध्ये ठेवायच्या. तर लगेच आपल्याला करंजी बनवायला घ्यायची. तर आता हे लाटी घेतलेली, जास्त पातळ पण नाही लाटायची आणि जाड पण नाही, अजून थोडीशी मोठी लागते साच्याला. तर आता हा जे लेअर पडलेले आहेत हा भाग आणि हा असे बाहेरून करायचे, ह्यामध्ये सारण भरायचे आणि ही साईड अशी ठेवायची आणि असं दाबून घ्यायचे. तर बघू शकता मस्त अशी आपली सुबक आकाराची करंजी तयार आहे. जर साच्याने नसतील बनवायचे तर दुसरे एक आपलं साधी बनवून दाखवते. आपला फिरकीचा चमचा असतो त्याने पण बनवता येते.
तर अगोदर कडेने आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे. हे सारण जर कडेला गेलं तर करंजी फुटू शकते. असं छान चिटकून घ्यायचं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने अशी डिझाईन काढून घ्यायची. तर तुम्हाला कुठलेही साच्याने म्हणलं तर साच्याने किंवा ह्याने कुठल्याही ह्याने तुम्ही बनवू शकता. आणि आता ह्या बनवल्यानंतर बाकीच्या होईपर्यंत झाकून ठेवत राहायच्या. आता सर्व अशाच प्रकारे आपण बनवून घ्यायच्यात. तर ह्या सर्व करंज्या बनवून घेतल्यात. आता आपल्याला तळून घ्यायच्यात. तेल बघूया, तापले का चेक करायचे. असंच तापलेलं हवं आहे आपल्याला, जास्त कडकडीत नाही गरम करून करायचं. आता आपल्याला करंजी टाकायची, पलटून घ्यायची. हे मस्त असे पदर इथं सुटलेले आहेत, बघू शकता.
तरी तळलेली काढून घ्यायची. हिला पण सुटली. आपल्याला मीडियम टू लो फ्लेम. बघू शकता हे मस्त असे लेयर्स आलेले आहेत. जास्त असे हे वाटत नाहीत, पण एकदम कमी तेलकट बनलेली करंजी आणि खुसखुशीत दिसतात. तर बघू शकता हे मस्त असे पातळ लेअर सुटलेले आहेत भरपूर आणि साठ्याची करंजी पण बिलकुल तेलकट झालेली नाही, एकदम मस्त खुसखुशीत बनलेली आहे. एक तोडून दाखवते, बघू शकता किती लेयर्स आहेत मध्ये आणि बिलकुल तेलकट नाही. बघू शकता अजिबात तेलकट नाही आहे. साठ्याची करंजी म्हणलं की खूप तेलकट, ती खायला सुद्धा नकोशी वाटते, पण ही अजिबात तेलकट बनलेली नाही. तर तुम्हाला कशी वाटली ही मस्त अशी भरपूर पदर सुटलेली खारीसारखी करंजी? तर अशा करंज्या नक्की एकदा बनवून पहा आणि कशा वाटल्या ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.